राज्याच्या मुंबई, ठाणे आदी शहरांमध्ये कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव झालेल्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहे. याविषयीची माहिती आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत महानगरपालिकेची रुग्णालये, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रे, आपला दवाखाना, आयुष्यमान आरोग्य केंद्र, सार्वजनिक गर्दीची ठिकाणे व वस्त्या आदी ठिकाणी नागरिकांची वैद्यकीय तपासणी मोहीम सुरू करण्यात आली असून आतापर्यंत पाच हजार पाचशे अकरा नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. शहाण्णव जणांची रॅपिड टेस्ट करण्यात आली आहे. या तपासणीत फक्त एक कोरोनाबाधित रुग्ण आढळला असून त्याला उपचारानंतर घरी पाठवण्यात आला आहे. कोरोना विषाणूचा फैलाव होऊ नये या दृष्टीने शासकीय तसेच खाजगी रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची माहिती, कोरोनाची लक्षणे असलेले रुग्ण इत्यादी माहिती महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत घेण्यात येत आहे. महानगरपालिकेमार्फत कोरोनाबाधित रुग्णांसाठी स्वतंत्र खाटांची व विलगीकरणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जीवदानी रुग्णालय चंदनसार येथे पंचवीस व फादरवाडी रुग्णालय वसई पूर्व येथे पंचवीस स्वतंत्र खाटांची व्यवस्था करण्यात आली आहे. रुग्णांना ऑक्सिजनचा पुरवठा पुरेशा प्रमाणात व्हावा यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आपत्कालीन वेळेला महानगरपालिकेने उभारलेल्या पाच ऑक्सिजन प्रकल्पामधूनही ऑक्सिजनची तातडीने व्यवस्था करण्यात येणार आहे. कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर माननीय आयुक्त अनिलकुमार पवार, माननीय अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भक्ती चौधरी यांच्या उपस्थितीत महानगरपालिकेच्या आरोग्य विभागांची संयुक्त बैठक घेण्यात आली असून या बैठकीत शहरात कोरोना प्रादुर्भाव वाढू नये याबाबत विविध उपाययोजना करण्याबाबत माननीय आयुक्त यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेला विविध सूचना व निर्देश देण्यात आले आहेत. कोरोना विरोधात महानगरपालिका आरोग्य यंत्रणा सज्ज असून नागरिकांनीही याबाबत स्वतःची काळजी घ्यावी. गर्दीच्या ठिकाणी फिरताना मास्कचा वापर करावा, साबणाने किंवा सॅनिटायझरने हात स्वच्छ करावेत. सर्दी, खोकला, ताप इत्यादी लक्षणे आढळल्यास त्वरित महानगरपालिका, प्राथमिक आरोग्य केंद्रे, रुग्णालय यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन महानगरपालिका प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. वैद्यकीय आरोग्य विभाग, वसई विरार शहर महानगरपालिका. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.